shreeswamisamarth. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला आहे की Pournima आज मंगळवारी अकरा तारखेला आहे की उद्या बुधवारी बारा तारखेला आहे. तर Pournima ही आज मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होत आहे व उद्या बुधवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी संपत आहे. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार सूर्योदयाच्या वेळी जी तिथी असते त्या तिथीलाच ग्राह्य धरले जाते. आणि म्हणून Pournima ही म्हणजे आपल्या गुरुमाऊलींनी जे काही पौर्णिमेसाठी पौर्णिमेच्या दिवशी उपवा उपाय करायला लावलेले आहे, तसेच पौर्णिमेचा उपास पण ज्या महिलांना करायचा असतो त्या महिलांनी बुधवारीच पौर्णिमेचा उपवास आणि बुधवारीच पौर्णिमेसाठी गुरुमाऊलींनी ज्या काही सेवा दिलेल्या आहेत त्या सेवा करायच्या आहे. मंगळवारी कुणीही पौर्णिमेचा उपवास करू नये, तसेच गुरुमाऊलींनी ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्याही मंगळवारी करू नये. बुधवारीच ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. आपली आर्थिक भरभराट होण्यासाठी गुरुमाऊलींनी आपल्याला खूप प्रभावशाली सेवा दिलेली आहे आणि ती सेवा आपल्याला पौर्णिमेला करायला लावलेली आहे. आता ती सेवा कोणती आहे तर गुरुमाऊलींनी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करायला लावलेली आहे. आता सत्यनारायणाची पूजा का करायची तर बघा, आता ब्रह्मदेवाने आपल्याला जन्म दिलेला आहे आणि आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतची जी आपली जबाबदारी आहे ती भगवान विष्णूंकडे असते. आणि आपल्या मृत्यूनंतरची जी जबाबदारी आपली म्हणजे आपल्या मृत्यूनंतरची जबाबदारी भगवान शंकराकडे असते. आणि म्हणून भगवान शंकर हे सगळ्या मृतात्म्यांना मोक्ष देण्याचे काम करत असतात. बघा, आपल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे नारायण नागबळी नावाचा विधी होत असतो बघा. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण जी काही सत्यनारायण पूजा करतो या सत्यनारायण पूजेमुळे आपल्या अनेक समस्या हळूहळू मार्गाला लागतात. सगळ्यात मेन समस्या म्हणजे आपली आर्थिक अडचण हळूहळू संपायला लागते. आता बघा, आपण बाहेरून भरपूर पैसा कमवून आणतो, परंतु आपण जो काही पैसा दर महिन्याला कमवतो तो पैसा त्याच्या दुप्पट वेगाने कुठल्या ना कुठल्या मार्गाने घरातून निघून जातो. जसं की मध्येच आपल्या मुलांचा आजार पण येतं किंवा मग काही आपल्या घरातला नेमका फ्रीजच बिघडतो, अशा अनेक समस्या असतात आणि अशा मार्फत तो पैसा आपोआप निघून जातो, तो पैसा घरात टिकत नाही. तसेच आपण जर काही महिनाभराचे धान्य भरून आणले ते धान्यही आपल्याला घरात महिनाभर पुरत नाही. आपण जो काही स्वयंपाक बनवतो त्या अन्नाला चवच लागत नाही. बघा, आपण छान स्वयंपाक करून ठेवतो मुलांसाठी, पण मुलं मुलं म्हणतात की मला आजची भाजीच आवडली नाही, असं म्हणून तो स्वयंपाक अक्षरशः तसाच पडून राहतो. ह्या ज्या काही समस्या आहे ना, ह्या समस्या मिटण्यासाठी पौर्णिमेची जी काही सत्यनारायण पूजा आहे ती करणं अत्यंत आवश्यक आहे.
आपल्या गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार जो कोणी बारा पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करेल बारा वेळा, म्हणजे बघा प्रत्येक महिन्याला पौर्णिमा ही येतच असते, अशा बारा पौर्णिमेला जर आपण सत्यनारायण पूजा केली तर आपले जी काही आर्थिक अडचण असेल ती आर्थिक अडचण बऱ्याच अंशी संपुष्टात आलेली असेल. त्यानंतर अन्नाला चव न लागणे, अन्नधान्य घरात न पुरणे, या सगळ्या समस्या आपल्या बऱ्याच अंशी सुटलेल्या असतात असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच बघा आपली जुनी मंडळी म्हणायची एक वेळेस ओकलेलं खावं पण टोकलेलं खाऊ नये. म्हणजे आपण जे काही अन्नधान्य बाहेरून विकत आणतो आणि त्या विकत आणलेल्या अन्नाला अनेक प्रकारचे दोष लागलेले असतात आणि ह्या सत्यनारायण पूजेच्या दिवशी आपण त्या धान्याचीच पूजा करतो आणि अशा ह्या पूजेमार्फत त्या धान्याचे सगळे दोष नाहीसे होतात. आता ह्या दोषांमुळे काय होतं की आपण घरामध्ये जे राहतो तर घरामध्ये व्यक्तींचं एकमत नसतं बघा, सरत सतत अशा भांडण कटकटी असं होत असतं. पुन्हा आपण जो काही पैसा कमावून आणतो तो पण घरात टिकत नाही. आपण जे काही अन्न भरून आणतो महिनाभर, म्हणजे धान्य भरून आणतो महिनाभराचं किंवा वर्षाचं, ते धान्यही आपल्याला पुरत नाही किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने वाया जायला लागतं किंवा अन्नाला चवच नसते. ह्या ज्या काही समस्या आहे ना, ह्या समस्या ह्या सत्यनारायण पूजेमार्फत शंभर टक्के सुटतातच. फक्त ही पूजा लागोपाठ बारा वेळा केली गेली पाहिजे. म्हणजे वर्षभरातल्या ज्या काही बारा पौर्णिमा येतात त्या बारा पौर्णिमेला ही पूजा करायची. आता समजा एखाद्या महिलेला जर मासिक पाळीचा प्रॉब्लेम असेल तर ती ती जी काही पौर्णिमा आहे ती पौर्णिमा स्किप करून द्यायची, त्याच्या पुढच्या पौर्णिमेला ही पूजा करायची. असं बारा पौर्णिमेंना करायचं. ऐश्वर्य, धन आणि संपत्ती यांचे मालक विष्णू आणि माता लक्ष्मी आहे आणि विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपाप्रसादासाठीच आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात करायची असते. आणि ह्या दिवशी आपण जे काही पैशांची आणि जी काही धान्याची पूजा करतो ते पैसे आपल्या पैशांमध्ये टाकून द्यायचे आणि ते धान्य आपल्या धान्यात टाकून द्यायचे. याच्याने काय होतं, आपल्या घरात बरकत राहते, सुख समृद्धी आणि आनंद राहतो. सत्यनारायणाची पूजा ही संध्याकाळी प्रदोष काळात करायची असते. आता प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्यास्ताचा सूर्यास्ताच्या आधीची जे काही चोवीस मिनिटे असतात आणि सूर्यास्तानंतरचे जे काही चोवीस मिनिटे असतात त्याला प्रदोष काळ असे म्हणतात. म्हणजे साधारण संध्याकाळी पाच ते सात या दरम्यान तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकतात. आता या सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी कशी करायची, तर एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर अर्धा मीटर पांढरा कपडा अंथरायचा आणि त्यानंतर मग त्याच्यावर कलश मांडायचा, म्हणजे खाली गहू ठेवायचे, गव्हावर आपला तांब्याचा तांब्या कलश म्हणून ठेवून द्यायचा. त्या कलशात एक नाणे, सुपारी, हळदी कुंकू वाहून द्यायचं. त्या कलशावर मग एक तांब्याचं तामण ठेवायचं, त्या तामणात तांदूळ भरायचे आणि त्या तांदळात बाळकृष्ण ठेवायचा. त्यानंतर मग चौरंगावर तीन विड्याची पाने ठेवायची. प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवायची. एक सुपारी गणपतीची असते, एक कुलदेवतेची असते आणि एक वरुणाची असते. त्यानंतर ह्या सगळ्या मांडलेल्या पूजा हा चौरंगाच्या चारही बाजूला तुम्ही आंब्याची डहाळे लावायची. त्यानंतर ह्या सगळ्या मांडलेल्या पूजाची पूजेची तुम्ही पंचोपचारी पूजा करायची. मग रव्याचा प्रसाद बनवायचा, तो रव्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवायचा. त्यानंतर सत्यनारायणाची पोथी वाचायची. आता सत्यनारायणाची पोथी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. ही पोथी वाचल्यानंतर तुम्ही अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आणि जो काही रव्याचा प्रसाद असेल तो रव्याचा प्रसाद घरातील तुम्ही सगळ्या व्यक्तींनी खायचा, परंतु कुटुंबानेच खायचा, इतर व्यक्तींना तो प्रसाद द्यायचा नाही. बाहेरच्यांना किंवा तुमचे नातेवाईक जरी असतील तर त्यांना सुद्धा हा प्रसाद द्यायचा नाही, फक्त तुम्ही घरातल्यांनीच हा प्रसाद खायचा. हा प्रसाद खाल्ल्यानंतर जे कलशाखालचे गहू असतील ते गहू गव्हात टाकून द्यायचे आणि जे तांदूळ असतील तामणातले ते तामणातले तांदूळ तांदळात टाकून द्यायचे. याच्याने काय होतं, आपण जे काही विकत धान्य आणलेलं असतं त्याचे सगळे दोष नाहीसे होतात आणि घरात सुखशांती नांदते, धनधान्य पुरते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. तर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. shreeswamisamarth.